श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्रोते हो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोध या ग्रंथामधील दशक 8वा यामधील समास तिसरा सूक्ष्म आशंका निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण केले होते. या व्हिडिओमध्ये आपण दशक 8वा यामधील समास चौथा सूक्ष्म पंचभूते निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण करणार आहोत. समर्थ रामदास स्वामी या समासामध्ये आपल्याला सांगतात की शुद्ध, निर्मळ, नित्य व पूर्ण ब्रह्माखेरीज दुसरे खरे अस्तित्वच नाही. जे काही आहे ते परब्रह्मच आहे. पण परब्रह्म काही बर्फांच्या डोंगराप्रमाणे थंड, शांत व निर्जीव नाही, तर ते जिवंत आहे. त्यामध्ये अनंत अशा शक्ती आहेत आणि त्या शक्ती ब्रह्मरूप आहेत. त्यापैकी एक विलक्षण शक्ती ही परब्रह्माच्या एका अल्प भागामध्ये उदय पावली. तिच्यामुळे त्या भागाला अहम असे स्फुरण झाले आणि तिलाच मूळ माया असे म्हणतात. मूळ माया घेऊन अनुभवास येणारे ब्रह्म हे ईश्वर होय. ब्रह्माप्रमाणेच ईश्वर सगळीकडे व्यापून आहे. त्यातच विश्व दिसते, तगते व अखेर अंतर्धान पावते. ईश्वर एक तोच असतो आणि भासतो, पण तो अनेक भासला तरी त्याचे एक पण भंगत नाही. पण हा भास सगळा मूळ मायेचा खेळ असतो. खेळ खेळण्यास मूळ माया एकीकडे अनंत जीव बनवते तर दुसरीकडे त्रिगुणांपासून पंचमहाभूते तयार करते. जीव काय जड द्रव्यरूप पंचभूते अखेर सगळे ईश्वररूप किंवा ब्रह्ममयच आहेत. पण ईश्वर ज्ञानी तर जीव अज्ञानी असतो. ईश्वर स्वस्वरूप कधीच विसरत नाही तर जीव स्वस्वरूप ओळखत नाही. ईश्वर म्हणतो की विश्व माझ्यामध्येच आहे तर जीव म्हणतो की मी विश्वामध्ये आहे. ईश्वर एवढा मोठा की त्याच्यात विश्वाचा पत्ता लागत नाही तर जीव एवढा लहान असतो की विश्वात त्याचा पत्ताच लागत नाही. सदैव आनंदाने भरलेला ईश्वर आप्तकाम म्हणजे त्याच्या वासना या तृप्त झालेल्या असतात, तर सदैव भयाने व्याकुळ होणारा जीव अतृप्त म्हणजे त्याच्या वासना या सदैव अतृप्त असतात. मूळ मायेतून माया निर्माण होते आणि ती त्रिगुणातून दृश्य विश्व निर्माण करते. या विश्वाचा बाह्य डोलारा हा पंचभूतात्मक आहे. या सर्व भूते एकमेकांमध्ये मिसळलेली आहेत. सर्व जीवांना त्याच विश्वात वावरावे लागते. मूळ मायेमध्येच दृश्य विश्वाचे बीज असले पाहिजे. मूळ मायेमधूनच माया उदय पावते, तिच्यातून गुण प्रकट होतात. त्रिगुणांपैकी तमोगुणांमधून पंचभूते उदय पावतात. पंचभूतातून मिश्रणाने दृश्य विश्व आकारास येते. श्रोत्यांनी मागे जी शंका काढली होती ते त्याची मूळ स्पष्टता अशी की परब्रह्मामध्ये मूळ माया झाली, तिच्या पोटी माया जन्मास आली आणि मायेने त्रिगुणांना जन्म दिला, म्हणूनच तिला गुणक्षोभिनी असेही म्हणतात. मायेपासून कोण कोण झाले तर सत्व, रज आणि तम हे गुण मायेपासून झाले आणि यात पैकी तमोगुणांपासून पंचभूतांची निर्मिती झाली. थोडक्यात तमोगुणांपासून पंचमहाभूते निर्माण झाली. मूळ माया जर त्रिगुणांच्या पलीकडे आहे तर तिच्यापासून पंचभूते उत्पन्न होणे कसे शक्य आहे अशी शंका पूर्वी श्रोत्यांनी काढली होती. त्याविषयी समर्थ रामदास स्वामी सांगतात की अत्यंत सूक्ष्म विचार केला तर मूळ मायेमध्ये पंचभूतांचे अगदी बीजरूपाने अस्तित्व असले पाहिजे हे आपल्याला उमगेल. प्रथम पंचमहाभूतांमध्ये प्रत्येक महाभूतांचे लक्षण आपल्याला जाणून घ्यावे लागेल. जोपर्यंत भूतांच्या लक्षणांचे ज्ञान आपल्या अंतरी नाही तोपर्यंत त्यांना ओळखून शोधता येणार नाही. यासाठी शहाण्या माणसांनी भूते कशी ओळखावी यासाठी समर्थ रामदास स्वामी पंचमहाभूतांची लक्षणे सांगतात. जे जे कठीण आणि जड आहे ते पृथ्वीचे लक्षण आहे. तर पाण्याचे लक्षण असे की जे मऊ आणि ओले आहे ते पाण्याचे लक्षण आहे. त्याचप्रमाणे जे जे गरम आणि प्रकाशयुक्त आहे हे तेजाचे लक्षण आहे. वायूचे लक्षण सांगताना समर्थ रामदास स्वामी सांगतात की जिवंतपण आणि हालचाल हे वायूचे लक्षण आहे, तर आकाशाचे लक्षण म्हणजे पोकळपणा, अवकाश आणि स्तब्धपणा हे आकाशाचे लक्षण आहे. अशा प्रकारे समर्थ रामदासांनी पंचमहाभूतांची लक्षणे आपल्याला सांगितलेली आहेत. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात समास चौथा सूक्ष्म पंचभूते निरूपण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. मागील शंकेचे मूळ आता होईल प्रांजळ, वृत्ती करावी निवळ निमिष एक श्रीराम. ब्रह्मी मूळ माया झाली तिच्या पोटा माया आली, मग ते गुणा प्रसवली म्हणून गुण क्षोभिनी श्रीराम. पुढे तिज पासव कोण सत्वरज तमोगुण, तमोगुणापासून निर्माण झाली पंचभूते श्रीराम. ऐसी भूते उद्भवली पुढे तत्वे विस्तारली, एवं तमोगुणापासून आली पंचमहाभूते श्रीराम. मूळ माया गुणापरती तेथे भूते कैची होती, ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा श्रीराम. आणि कैके भूती पंचभूते असती, तेही आता कैसी स्थिती प्रांजळ करू श्रीराम. सूक्ष्मदृष्टीचे कौतुक मूळ माया पंचभूतिक, श्रोती विमळ विवेक केला पाहिजे श्रीराम. आधिभूते तो जाणावी रूपे कैसी ओळखावी, मग ते शोधून पहावी सूक्ष्म दृष्टी श्रीराम. ओळखी नाही अंतरी ते ओळखावी कोणे परी, म्हणोनी भूतांची ओळखी चतुरी नाके परिसावी श्रीराम. जे जे जड आणि कठीण ते ते पृथ्वीचे लक्षण, मृद आणि ओलेपण तितुके आप श्रीराम. जे जे उष्ण आणि सतेज ते ते जाणावे पैतेज, आता वायो ही सहज निरोपी जेल श्रीराम. चैतन्य आणि चंचळ तो हा वायोची केवळ, शून्य आकाश निश्चळ आकाश जाणावे श्रीराम. ऐसी पंचमहाभूते ओळखावी धरावी संकेते, आता एक पाच भूते सावध ऐका श्रीराम. जे त्रिगुणाहुनी पर त्याचा सूक्ष्म विचार, या लागी अति तत्पर होऊन ऐका श्रीराम. सूक्ष्म आकाशी कैसी पृथ्वी तेची आधी निरोपावी, येथे धारणा धरावी श्रोते जनी श्रीराम. आकाश म्हणे अवकाश शून्य, शून्य म्हणी जे ते अज्ञान, अज्ञान म्हणी जे जडत्व जाण तेची पृथ्वी श्रीराम. आकाश स्वय आहे मृद तेची आप स्वत सिद्ध, आता तेज तेही विशद करून दाऊ श्रीराम. अज्ञाने भासला भास तोची तेजाचा प्रकाश, आता वायो सावकाश साकल्य सांगो श्रीराम. वायू आकाशा नाही भेद आकाशाय तुका असे स्तब्ध, तथापि आकाशी जो निरोध तोची वायो श्रीराम. आकाशी आकाश मिसळले हे तो न लगे की बोलिले, येणे प्रकारे निरोपिले आकाश पंचभूत श्रीराम. वायो मध्ये पंचभूते तेही एका एक चित्ते, बोली जेती ते समजते यथान्वये श्रीराम. हळू फूल तरी जड हळू वारा तरी निबिड, वायो लागता कडाड मोडती झाडे श्रीराम. तोले विन झाड मोडे ऐसे हे कहीच न घडे, तोल तोची तये जडे पृथ्वीचा अंश श्रीराम. येथे श्रोते आशंका घेती तेथे कैची झाडे होती, झाडे नव्हती तरी शक्ती कठीण रूप आहे श्रीराम. वन्नी स्फुलिंग लहान काहीतरी असे उष्ण, तैसे सूक्ष्मी जडपण सूक्ष्म रूपे श्रीराम. मृदुपण तेची आप भास तेजाचे स्वरूप, वायो तेथे चंचळ रूप सहजची आहे श्रीराम. सकळास मिळून आकाश सहजची आहे अवकाश, पंचभूतांचे अंश वायोमध्ये निरोपिले श्रीराम. आता तेजाचे लक्षण भासले पण ते कठीण, तेजी ऐसी ओळखन पृथ्वी येची श्रीराम. भासला भास वाटे मृद तेजी आप तेची प्रसिद्ध, तेजी तेज स्वतसिद्ध सांगणेची नलगे श्रीराम.
तेजी वायो तो चंचळ, तेजी आकाश निश्चळ, तेजी पंचभूते सकळ निरोपिली श्रीराम. आता आपाचे लक्षण, आप तेजी जे मृदुपन, मृदपन ते कठीण तेची पृथ्वी श्रीराम. आपी आप सहजची असे, तेज मृदपण भासे, वायो स्तब्धपणे दिसे मृदुत्वा अंगी श्रीराम. आकाश न लगे सांगावे, ते व्यापकची स्वभावे, आपी पंचभूतांची नावे सूक्ष्मे निरूपिली श्रीराम. आता पृथ्वीचे लक्षण, कठीण पृथ्वी आपण, कठीणत्वे मृदपन तेची आप श्रीराम. कठीणत्वाचा जो भास तोची तेजाचा प्रकाश, कठीणत्वी निरोधांश तोची वायो श्रीराम. आकाश सकळास व्यापक हा तो प्रकटची विवेक, आकाशीच काही एक भास भाषे श्रीराम. आकाश तोडिता तुटेना, आकाश फोडिता फुटेना, आकाश परते होयेना तीळ मात्र श्रीराम. असो आता पृथ्वी अंत दाविला भूतांचा संकेत, एक भूती पंचभूत तेही निरोपिले श्रीराम. परी हे आहाच पाहताना तुडे, बळेची पोटी संदेह पडे, भ्रांतिरूपे अहंता चढे अकस्मात श्रीराम. सूक्ष्म दृष्टीने पाहता वायोची वाटे तत्वता, सूक्ष्म वायो शोधू जाता पंचभूते दिसती श्रीराम. एवं पंचभूतिक पवन तेची मूळ माया जाण, माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभूतिक श्रीराम. भूते गुण मेळविजे त्यासी अष्टधा बोलिजे, पंचभूतिक जाणीजे अष्टधा प्रकृती श्रीराम. शोधून पाहिल्याविन संदेह धरणे मूर्खपण, याची पहावी ओळखण सूक्ष्म दृष्टी श्रीराम. गुणापासोनी भूते पावली स्पष्ट दशेते, जडत्वा येऊन समजते तत्वे झाली श्रीराम. पुढे तत्व विवंचना पिंड ब्रह्मांड तत्वरचना, बोलिली असे ते जना प्रकटची आहे श्रीराम. हा भूत कंदर्म बोलिला सूक्ष्म संकेते दाविला, ब्रह्मगोळ उभारला तत्पूर्वी श्रीराम. या ब्रह्मांडा पहिली कडील गोष्टी, जय झाली नवती सृष्टी, मूळ माया सूक्ष्म दृष्टी ओळखावी श्रीराम. सप्तकंचूक प्रचंड झाले नवते ब्रह्मांड, माया विद्येचे बंड एलीकडे श्रीराम. ब्रह्मा विष्णू महेश्वर हा एलीकडील विचार, पृथ्वी मेरू सप्तसागर एलीकडे श्रीराम. नाना लोक नाना स्थाने चंद्र सूर्य तारांगणे, सप्तदीपे 14 भुवने एलीकडे श्रीराम. शेषकूर्म सप्तपाताळ 21 स्वर्गे अष्टदिक्पाळ, 33 कोटी देव सकळ एलीकडे श्रीराम. 12 आदित्य 11 रुद्र नवनाग सप्त ऋषेश्वर, नाना देवांचे अवतार एलीकडे श्रीराम. मेघमनु चक्रवर्ती.
नाना जीवांची उत्पत्ती आता असो सांगो किती विस्तार हा श्रीराम. सकळ विस्ताराचे मूळ ते मूळ मायाच केवळ, मागा निरोपिली सकळ पंचभूतिक श्रीराम. सूक्ष्मभूते जे बोलिली तेची पुढे जडत्वा आली, ते सकळ ही बोलिली पुढिले समाशी श्रीराम. पंचभूते पृथक्काकारे पुढे निरोपिली विस्तारे, ओळखी कारणे अत्यादरे श्रोती श्रवण करावी श्रीराम. पंचभूतिक ब्रह्मगोळ जेने कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे श्रीराम. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणोनिया श्रीराम. म्हणून दृश्याच्या पोटी आहे पंचभूतांची दाटी, एकपणे पडली मिठी दृश्य पंचभूता श्रीराम. एवं पंचभूतांचेची दृश्य सृष्टी रचली सावकाश, श्रोती करून अवकाश श्रवण करावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम समास चौथा समाप्त. श्रीराम समर्थ. श्रीराम.